नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या चॅनलमध्ये पुन्हा आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कवी नामदेव लक्ष्मण ढसाळ हे Marathi साहित्यातील एक महत्त्वाचे नाव आहे. त्यांनी आपल्या कवितांद्वारे दलित समाजाच्या व्यथा, वेदना आणि विद्रोहाचे प्रभावी चित्रण केले आहे. त्यांच्या साहित्याने समाजातील अन्याय आणि विषमतेविरुद्ध लढासुद्धा दिला आहे. अलीकडेच त्यांच्या चित्रपटावर आधारित Chalhallabol या Marathi चित्रपटाला Censor बोर्डाने बंदी घातल्यामुळे सोशल मीडियावर तीव्र चर्चा आणि वाद सुरू झाले आहेत. Chalhallabol चित्रपट आणि Censor बोर्डाचा वाद नेमका काय आहे? Chalhallabol हा चित्रपट नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटाने आंतरराष्ट्रीय स्तरावर 200हून अधिक फिल्म फेस्टिवलमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि समीक्षकांनी प्रशंसा मिळवली आहे. तथापि Censor बोर्डाने या चित्रपटातील एका कवितेचा दाखला देत त्यावर बंदी घातलेली आहे. ती कविता कोणती ती आपण पुढे पाहणारच आहोत. Censor बोर्डाच्या या निर्णयामुळे चित्रपटसृष्टीत तसेच दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, शेतकरी, कामगार आणि महिला यांच्यात संतापाची लाट उसळलेली आहे. चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक, निर्माते आणि अभिनेते महेश बनसोडे यांच्या दूरदृष्टी आणि कलाकुसरीचे सर्वत्र कौतुक करण्यात आलेले आहे. Censor बोर्डाचे कार्य आणि मर्यादा काय असतात? तर Censor Board म्हणजेच Central Board of Film Certification CBFC हे भारतातील चित्रपटांना प्रमाणपत्र देणारे अधिकृत संस्थान आहे. चित्रपटातील विषयवस्तू, भाषा, दृश्ये इत्यादींचे परीक्षण करून ते कोणत्या वयोगटासाठी योग्य आहेत हे ठरवणे हे त्यांचे मुख्य कार्य असते. Censor बोर्डाला चित्रपटावर बंदी घालण्याचा अधिकार नाही. हे फक्त प्रमाणपत्र देण्यास नकार देऊ शकतात. बंदी घालण्याचा अधिकार संबंधित राज्य किंवा केंद्र सरकारकडे असतो. सोशल मीडियातील प्रतिक्रिया कोणत्या प्रकारच्या आहेत? Censor बोर्डाच्या या निर्णयामुळे सोशल मीडियावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काहींनी हा निर्णय अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला असल्याचे म्हटले आहे, तर काहींनी Censor बोर्डाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. दलित चळवळीशी संबंधित अनेक संघटनांनी या निर्णयाचा निषेध सुद्धा केलेला आहे आणि चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी लढा देण्याची घोषणासुद्धा केली आहे. कवी नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित Chalhallabol या चित्रपटावर Censor बोर्डाने घातलेल्या बंदीमुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सेन्सॉरशिप आणि सामाजिक न्याय या मुद्द्यांवर चर्चा सुरू झालेली आहे. या प्रकरणातून Censor बोर्डाच्या कार्यपद्धतीवर आणि त्यांच्या निर्णयांच्या पारदर्शकतेवर विचार करण्याची आवश्यकता आहे. साहित्य आणि चित्रपट हे समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम आहेत आणि त्यांच्यावर घातल्या जाणाऱ्या निर्बंधांबाबत संवेदनशीलतेने विचार होणे आवश्यक आहे. या निमित्ताने आपण पाहूया नामदेव लक्ष्मण ढसाळ यांचा जीवनपट. तर 15 फेब्रुवारी 1949 ते 15 जानेवारी 2014 हा यांचा कालावधी. हे Marathi कवी, लेखक आणि मानवाधिकार कार्यकर्ते होते. त्यांनी DalitPanther संघटनेची स्थापना केली होती. यांचे प्रारंभिक जीवन कसे होते? तर नामदेव ढसाळ यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील पुरगाव येथे 15 फेब्रुवारी 1949 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लक्ष्मण ढसाळ होते. बालपणातच ते वडिलांसोबत मुंबईत आले, जिथे त्यांचे वडील कत्तलखान्यात काम करत होते. साहित्यिक कार्य यांनी कोणते केले? तर 1972 साली प्रकाशित झालेल्या गोलपीठा या त्यांच्या पहिल्या काव्यसंग्रहाने Marathi साहित्य विश्वात खळबळ उडवली. त्यांच्या कवितांमध्ये दलितांच्या जीवनातील वेदना, संघर्ष आणि विद्रोहाचे प्रतिबिंब दिसून येते. त्यांच्या इतर महत्त्वाच्या कृतींमध्ये मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले 1975, तू ही इयत्ता कंची 1981, गांडू बगीचा 1986 आणि या सत्तेत जीव रमत नाही 1995 यांचा समावेश होतो. सामाजिक कार्य यांनी कोणते केले आहे? तर नामदेव ढसाळ यांनी 1972 साली DalitPanther संघटनेची स्थापना केली, जी दलितांच्या हक्कासाठी लढणारी एक प्रभावी संघटना होती. त्यांनी आपल्या साहित्य आणि सामाजिक कार्याद्वारे दलितांच्या प्रश्नांना वाचासुद्धा फोडली आणि समाजातील अन्यायाविरुद्ध लढासुद्धा दिला. यांना मिळालेले पुरस्कार आणि सन्मान कोणते? तर त्यांच्या साहित्यिक योगदानासाठी त्यांना 1999 साली भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच 2004 साली साहित्य अकादमीने त्यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान केला. यांचे निधन केव्हा झाले? तर 15 जानेवारी 2014 रोजी मुंबई येथे नामदेव ढसाळ यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने Marathi साहित्य आणि दलित चळवळीतील एक तेजस्वी तारा निखळला. माझ्या माहितीनुसार Chalhallabol या चित्रपटात नामदेव ढसाळ यांच्या कोणत्या कवितेचा समावेश आहे याची निश्चित माहिती उपलब्ध नाही, परंतु त्यांच्या काही प्रसिद्ध कवितांचे अंश मात्र आता आपण थोडक्यात पाहूया. मुंबई नावाची एक कविता आहे, त्यामध्ये मुंबई मुंबई माझ्या प्रिय रांडे, येव माझा स्वीकार कर, सात घटकेचा मुहूर्त, आधी व्याधी नंतर, सर्वांग सुंदर प्रतिमा सृष्टी, अश्विनी रूप ऋतुस्नात, कामातुर लक्ष्मी, सर्पस्वरूप विष्णू ऊर्ध्वरेत, स्खलित सूर्याचे अनुष्ठान, हे शेष सूर्याच्या चेहऱ्या, हे कामेच्छेच्या माते, हे आदिती माझ्या प्रियेचा दगड मला अधिकच प्रिय आहे. 4 वेद 18 पुराण 6 शास्त्र मी मारतो डॅश डॅश वर, 6 राग 36 रागिण्या मी खेळवतो उरावर. छान या सुभग वेळी तू संभोगेच्छा प्रदर्शित करतेस. स्त्रीची कामेच्छा पुरी न करणं कवी असल्यामुळे मी समजतो पाप. मी तुला खेळवून जाईन. पानं फुलं झिम्मा फुगडी खेळतायत, कोकिळा गातायत, राजहंस गातायत. खरंच ग तुझ्या अरण्यानं नवीन रंग धारण केलाय. द्वैत भागातल्या शुभाशुभाची सावली जिथे नजर टाकतो तिथे अथांग शृंगार. अस्तित्वाच्या दर्पणात तुझा कैफ उभा. विस्ताराचे संदर्भ नश्वर अनवरत जलधार. अराजकता निरर्थकता सरळ सोप्या प्रतिमातून रूप घेणारं तुझं लावण्य. सत्याच्या अंतहीन रेषेला स्पर्श करणारा आकाशानंतरचा विलुप्त स्वर्ग. अप्राप्य प्रेमाच्या गोष्टी अगोदरचा क्षुद्र दैनिक मृत्यू. ध्वनी वळणानंतर होत जातो पुष्कळ. नैपथ्याच्या जागी फेकलं जातं द्रवरूप. 3 वृक्षांच्या 3 तऱ्हा, कालोदयाबरोबरची चकोर वाढ, चंद्रकिरणांचं नृत्य, चंद्रकोरीवरली धूळ, चोच मारून एक चिमणी झटकते आहे. हिरवळीच्या चादरीत दवबिंदूंचा चेहरा लपलेला. सहस्त्रमुखांनी हे सर्व पूर्व समुद्राला मिळण्यापूर्वी या निशेष साम्राज्यात मला माझ्या अभिशप्त एकांतापर्यंत जाऊ दे. मी भ्रमणयात्री. या शहरातलं हे हवेचं तळं, तळ्यामधल्या न्हात्या धुत्या पोरी, खडतराची तुळई आणि उशी, गवत ढग आणि पाण्याचा विभ्रम, हिरवा आशीर्वाद घेऊन माझा आत्मा निघाला आहे भ्रमणाला. दुपारी जनावरांसारखं रवंथ करणं कदाचित नसावं त्यांच्या अंगवळणी. तुझी मर्जी ठेव उजेडावर. उजेड म्हणजे ज्याला मी म्हणतात, नाहीतर कोसळून जातील विद्यापीठातले बुद्धिजन्य वारस. आता काहीच हरवल्यासारखं उरलं नाही. आता काहीच मिळवण्यासारखं राहिलं नाही. माराचा पाऊस सहन करणारी नुसती एक सशक्त पोकळी आणि कुणाचीही भिंत चोरून अंगावर चालत येणारा ज्ञानेश्वर, कल्पनेचा महारोग, बेंबी, मेंदू, फुफ्फुस यातून या सर्व रोग लागणीनंतरही ही विद्यापीठ अनुवांशिक त्यांच्या अंतरंगातून झुलती. घरं इच्छांची ही बैठकीच्या जागेतली शापित आणि गुपित, भाषेचं वस्त्र, भाषेचा साज, भाषेचा रोग आणि भाषेचा हातमाग, आठवणी बालपणाच्या आणि परिपक्वतेच्या चालतो परंतु अंतर कापलं जात नाही. ही खोड जडतरातली बिछाण्याचं पातं त्यांच्या त्या काळी लिहिलेल्या कवितेतील मुंबई आजही तशीच आहे, जी रोज संघर्ष करणाऱ्या माणसाला उद्ध्वस्तपणाची जाणीव करून देते. या कवितेतून आपल्याला ह्या भावना अशा दिसून येतात. दुसरी कविता आहे तिच्यासाठी गोलपिठा या काव्यसंग्रहातली, त्याच्या ओळीसुद्धा आपण पाहून घेऊया. नरकात तिला ऋतू आला, तिच्या ओटीपोटी लखलखीत बीजपण आभाळ मनातल्या मनात कुढणाऱ्या माणसागत होत गेलं. फिक्कट पिवळसर देणं घेणं नसताना. तथापि Chalhallabol या चित्रपटातील कवितेचा संपूर्ण मजकूर आपल्याला उपलब्ध झालेला नसल्यामुळे जे आहे ते आपण इथे पाहिलं आहे. मित्रांनो, इथे उल्लेखनीय बाब म्हणजे या चित्रपटाशी संबंधित प्रत्येक कलाकार आणि तंत्रज्ञ यांना पुरस्कार मिळाले आहेत. हा या चित्रपटाच्या उत्कृष्टतेचा इथे दाखला आहे. या बंदीमुळे चित्रपटाच्या उत्सुकतेत आणखी भर पडली असून Censor बोर्डाच्या निर्णयावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. हा वादविवाद सुरू असताना एक गोष्ट स्पष्ट आहे, Chalhallabol हा चित्रपट, त्याचे कलाकार, DalitPanther चळवळ आणि लोकांचा सिनेमा चळवळीचे दोस्त गप्प बसणार नाहीत. या सिनेमाचे सहनिर्माते panther Sumedh Jadhav, doctor Sangeeta Dhasal, doctor Swapnil Dhasal, लोकांचे दोस्त रवी भिलाने, संजय शिंदे, कॉम्रेड सुबोध मोरे आदींनी Censor Board विरुद्ध रणशिंग फुंकलेले आहे. सेन्सॉरचे नियम बदला, नाहीतर Censor बोर्डच बंद करा, अशी त्यांची मागणी आहे आणि बहुजन समाजातून, चित्रपट कला क्षेत्रातून या मागणीला जोरदार पाठिंबा मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या विषयासोबत.